नमस्कार सर, आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर, काय सांगाल सर, अमरावती विधानसभामधून आपलं नाव खूप चर्चित आहे निवडणुकीसाठी, काय सांगाल सर, काय बोलाल?
मी पप्पू पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता असून मागील 33 वर्षापासून सन्माननीय राजसाहेबांसोबत त्यांच्यासोबत काम करतो आणि अगदी पक्ष स्थापनेपासूनही त्यांच्यासोबतच आहे. आणि यावेळेस विधानसभेला मी पक्षाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विधानसभेची उमेदवारी मागितलेली आहे.
सर, तुम्हाला जर उमेदवारी मिळाली राज ठाकरेकडून, सर सगळ्यात पहिले तुम्ही कुठले मुद्दे घेऊन मैदानात येणार?
असं आहे की मी मुद्दे, या शहरात मुद्देच मुद्दे आहे. मागच्या वेळेस ज्या लोकांनी काँग्रेसला मतदान केलं ते आज भाजपकडे आहे आणि ज्या लोकांनी भाजपला मतदान केलं ते काँग्रेसकडे आहे. सुशिक्षित बेरोजगारांचा मुद्दा आहे, साफसफाईचा मुद्दा आहे. शेवटी महानगरपालिका मागच्या 4.5 वर्षापासून अस्तित्वात नाही. अमरावतीत जे अमरावतीचे एंट्री पॉईंट आहे तिथं कचऱ्याचे पूर्ण ढीगच्या ढीग जमा झालेले आहे. भुयारी गटरचा योजनेचा मुद्दा आहे. असे भरपूर मुद्दे जे आहे अमरावतीकरांना ते सर्व माहीत आहे. आणि शेवटी भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनंतर भाऊसाहेबांनी शिक्षणाचं काम केलं, त्यानंतर रोजगारासाठी इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचं काम नाही केलं. इतवारा बाजारचा पूल, एरोड्रम, शेवटी वर्षानुवर्षे हे फक्त लोक मुद्दा रेंगाळत ठेवून राहिले आणि ह्याच मुद्दा घेऊन आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं काम करत असताना प्रभावीपणे कसं काम केलं पाहिजे याच्याचसाठी आम्हाला लोकांसमोर चाललेलो आहोत. आणि तेच मुद्दे आहे. शेवटी हे दोन्ही लोकप्रतिनिधी आहे, दोन वेळ एक तर तू नाही तर मी, असं वर्षानुवर्ष मागच्या 30 वर्षापासून हे राजकारण करून आले. दोन दोन तीन तीन वेळ यांनी लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यांना या लोकांना, या त्याच त्या चेहऱ्यांना लोक कंटाळले. शेवटी लोकांना आमच्याशिवाय या शहरात कोणी काम करू शकणार नाही यांची भावना आहे. मात्र नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे आणि त्याच मताचा मी आहे की नेहमी राजकारणात मी की अमरपट्टा लावून नाही आलो. नवीन येणाऱ्या लोकांना आपण याच्या पुढेही मी पण एक वेळ दोन वेळ आपण चांगल्या प्रभावीपणे काम केलं पाहिजे, नवीन लोकांना चान्स दिला पाहिजे या मताचा मी आहे. कारण ज्यावेळेस भाऊसाहेब पंजाबराव देशमुख अमरावतीत जन्माला आले त्यावेळेस शिक्षणाचं काम केलं, त्यावेळेस फार अशीच परिस्थिती, पण भाऊसाहेबांनी जे काम केलं त्यांच्या मार्गावर शेवटी मग राजकीय वारसा नसा पण भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या विचाराचा वारसा माझ्याजवळ आहे.
अमरावतीमध्ये आपण बघतो तर विकासाची खूप कमी आहे, त्याबद्दल तुम्ही काय विचार करता?
तेच सांगून राहिलो की एखादी काम करण्याची जी इच्छाशक्ती असते ना, ती या दोन्ही लोकप्रतिनिधीजवळ नाही आहे. फक्त मुस्लिम मतांना पकडून हे लोक कोणी काँग्रेसकडे मुस्लिम लोकांना फक्त आकर्षित करण्यासाठी हे लोक काम करतात इथं, आणि त्या मुस्लिम लोकांनाही हे मूर्ख बनवतात. तुम्हाला सांगतो, आमच्या इथं इतवाराचा जो पूल आहे मागच्या 8-9 वर्षापासून तो तसाच्या तसाच पडलेला आहे. त्याच्या खालून येताना जाताना नेहमी असं वाटतं की एखादं वरतून जर काही पडलं तर एखादा जीव जाईल. हे जे लोकप्रतिनिधी आहे हे यांच्या भावना मरण पावलेल्या आहे, यांना लोकांच्या मृत्यूचं काही घेणं देणं नाही. आणि तशाच प्रकारचं मधात आमच्या इथं एक ॲक्सिडेंट झाला होता गड्ड्यांमुळं, पण या लोकप्रतिनिधींना काही नाही. एक लोकप्रतिनिधी फक्त इलेक्शन आलं की 6 महिन्याच्या पहिले येतात, चर्चा करतात, दुसरे लोकप्रतिनिधी या पक्षातून त्या पक्षात, म्हणजे फक्त मतांवर विश्वास ठेवून राजकारण. शेवटी पक्षात काम करत असताना, कोणत्या तरी याच्यात काम करत असताना कोणता आदर्श ठेवून लोकांनी नवीन येणाऱ्या पिढीने काम केलं पाहिजे, या लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही. फक्त निवडणुका, राजकारण, राजकारणातून पैसा आणि पैशातून राजकारण, याच याच्यावर हे लोक आहे. म्हणून लोकांना ही गोष्ट लक्षात आलेली आहे, म्हणून लोक मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देऊन मला निवडून आणतील हा मला विश्वास आहे.
सर, आजच्या स्थितीमध्ये आपण बघता की लाडकी बहीण योजना आलेली आहे. सर, लाडक्या बहीण योजनेवर तुमचं काय मत आहे?
लाडक्या बहीण आता हे इलेक्शनमध्ये जेवढे आले ना, सर्वांना माहीत आहे. लाडकी बहीण योजना आली, लाडका भाऊ योजना आला, या योजना सरकारने राबवल्या असत, सरकारला त्याचा काय. शेवटी इथं मी जेव्हा स्थानिक मी त्याच्यावर बोलल्यापेक्षा स्थानिक जे मुद्दे आहे हे अमरावतीकरांच्या जिव्हारी लागलेले मुद्दे आहे, कारण तो रोज त्या गोष्टीला सामोरे चाललेला आहे. भुयारी गटरसारखा जो योजना आहे, मला वाटते 97मध्ये ती सँक्शन झाली होती आणि ज्यांनी ज्यांनी अमरावतीत घरं भरले आम्ही करोडो रुपये भुयारी गटरचे पैसे भरले, अजून ती एका भागातही कार्यान्वित झाली नाही. म्हणजे शेवटी एखादी योजना सुरू होत असताना लोक मान्य करण की बा तिकडे सुरू झाली आहे, काही दिवसांनी ती इकडे येईल, ती अजूनही सुरू झाली नाही. मी आताच माझ्या मित्रांना सांगितलं की ही योजना जी आहे ना, 1,500 वर्षानंतर उत्खननात ती सापडन की बा भुयारी गटर योजना सारखा प्रकार काही अमरावतीत होता, अशा प्रकारचं काम आहे, ती अमरावतीच्या पोटात तशीच पडून आहे. असे मुद्दे भरपूर काही मुद्दे आहेत. म्हणून विकासाच्या मुद्द्यांवर ही अमरावतीकर जनतेलाच हे माहीत आहे की विकासाचे मुद्दे हे लोक कशा प्रकारे काम करतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं ही गोष्ट फक्त लोकांपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवलं पाहिजे. शेवटी सर्वसामान्य माणसं हा विचार करतात, मी कर जर भरतो आहे तर मला सुविधा भेटल्या पाहिजे, आणि सुविधा हे देणं हे जे इथचे लोकप्रतिनिधी आहे त्यांचं काम आहे. ट्रॅफिकच्या व्यवस्था आहे, भरपूर भरपूर काही मुद्दे आहेत.
सर, या अमरावतीकडे आपण बघतोय की भरपूर जे युवा आहे वर्ग ते बेरोजगार आहे. सर, त्यांच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
असं आहे, मी तोच मुद्दा जो घेतला होता ना, भाऊसाहेबांनी इथे शिक्षण संस्था जेव्हा काढल्या तर या भागाला सुशिक्षित केलं आणि साक्षर अमरावतीचा साक्षर दर हा एक वेळ केरळाच्या पेक्षा जास्त होता. भाऊसाहेबांनी तशा प्रकारे आम्हा लोकांना सुशिक्षित केलं आणि सुशिक्षित केल्यावर त्यानंतर भाऊसाहेबांनी जे 50 वर्षाच्या पहिले, 60 वर्षाच्या पहिले काम केलं, त्यानंतर मात्र इथल्या लोकांनी ITचा विषय किंवा असा विषय घेऊन हे शहर पुढं आलं नाही. तुम्हाला सांगतो, औरंगाबाद, पुणा शहर तुम्हाला माहीत असेल, पहिले रिटायरमेंटच्या लोकांचं शहर म्हटलं जात होतं. मात्र तिथं तिथच्या राजकीय लोकांची इच्छाशक्ती होती, त्यांनी तिथं उद्योग आणले, IT सारखा विषय आणला. औरंगाबादमध्ये बजाजची फॅक्टरी सुरू झाली, तिथं पैशाची मुबलकता. आज अमरावतीची परिस्थिती अशी आहे, जेवढं एक एक घर असेल ना त्याच्या मागं एक माणूस पुण्याला आणि मुंबईला गेलेला आहे नोकरीमुळे. इथच्या लोकांची इच्छाशक्तीच नाही आहे की मी इथल्या माझ्या लोकांना इथं रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. एका रोजगाराच्या मागं दोन रोजगार येतात. मात्र आमच्या इथं पुण्यातले लोक जेव्हा वापस पुण्यावरून पोरगा वापस येतो, कारण त्याचे आई वडील एकटे इथं असतात, शेवटी दोन मुलं किंवा एक मुलगा आजच्या ह्याच्यात असतो. आमच्या इकडे अमरावती शहर हे वृद्धांचं शहर म्हणून ओळखलं चाललं, कारण नवीन युवक जो आहे याला इथं काम नाही भेटत, तो पुण्याला जाते आणि त्याचे आईवडील इथे एकटे असतात आणि मग त्यांचा मुलगा तिकडे, आईवडील इकडे. शेवटी एक तर त्यांना मुलाजवळ जायला लागते, तिथं व्यवस्था नसते, तर मुलं इकडे येतात. म्हणून असं फार केविलवाणं चित्र आहे. आणि याच्यासाठी जर जबाबदार कोणी असेल ना, शेवटी ह्या सर्व गोष्टी करते कोण? राजकीय माणसाची इच्छाशक्ती पाहिजे ना. राजकीय माणसाची इच्छाशक्ती जर मरण पावली असेल तर हे, म्हणून ह्या सर्व मुद्दे आम्ही लोकांपर्यंत नेऊन राहिलो. लोकांमध्ये तो रोष आहे आणि हे चेहरे ते चेहरे, एक तर तू नाही तर मी, यांची भावना एकच आहे, एक तर तू नाही तर मी, दुसरा तिसरा नवीन कोणी नाही आला पाहिजे. म्हणून या सर्व गोष्टीला तिलांजली देऊन यावेळेस अमरावतीतले लोक नवीन विचार करतील.
सर, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते लक्षात ठेवून तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
काहीच नाही, जनतेला एकच संदेश देईल की या लोकांनी केलेले मागच्या 20, 30-30 वर्षापासून हे लोक 25-25 वर्षापासून राजकारण करून राहिले, यांनी अमरावतीसाठी काय केलं आणि यांनी स्वतःचा विकास किती केला, एवढंच. यांना घरी आल्यावर या गोष्टींचे प्रश्न विचारण्याची गरज आहे आणि नवीन विचार, शेवटी नवीन उम्मीद, कोणतीही उम्मीद जनतेतून जर तुटली तर त्या शहराचा विकास होत नाही. म्हणून नवीन उमेदीनं नवीन लोकांना चान्स देऊन त्या पद्धतीनं जर आपल्या शहराचा विकास होत असेल तर निश्चित आपलं मतासारखं, शेवटी मतं मागणारे सर्व भिकारी लोक आहेत, पण एखादं मतासारखं पवित्र काम देत असताना त्याला जर न्याय दिला गेला तर निश्चित आपण सजग असलं पाहिजे की आपण या मताच्या ओझ्याखाली आहो, आपण या शहरासाठी काम केलं ना, हे जरी इच्छा असली तर शेवटी एखादा माणूस परिपूर्ण कोणताच नसतो. एखादं काम परिपूर्ण सर्व चार लोकांना विचारून ते करावं लागते, करण्याची इच्छाशक्ती नाही आहे. या लोकांमधली वर्षानुवर्ष राजकारण करत असताना याच पद्धतीने राजकारण होते, यांची इच्छाशक्ती खतम झालेली आहे. म्हणून नवीन इच्छाशक्ती असणाऱ्या नवीन उमेदीचा माणूस या शहराला गरज आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
Thank you.